नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठं समजून सांगा, माझा शिक्षक काय आज उपासपोटी काम करत आहे. या देशामध्ये एवढा अन्याय कोणी केला आहे का नाही, मला जाणवत नाही.
काय सरकार काय
शासनाला एवढी विनंती हात जोडून की येणाऱ्या अधिवेशनामध्ये 10 तारखेला जो जो शासन निर्णय आहे त्याला निर्गमित करावा आणि वाढीव टप्पा द्यावा, एवढीच मी कळकळीची विनंती करतो शासनाला.
देव राम हे देव होते, त्यांनी 14 वर्षे वनवास केला. आम्ही माणसं आहोत आणि आम्ही 17-17 वर्षे या 20% पगारीसाठी वाट बघत बसलो. शासनाला दुसरं काहीच म्हणणं नाही की आमचेही लेकरं बाळं लग्न करावं लागतात त्यांचे, आणि आम्ही कुठं कामालाही जाऊ शकत नाही, कारण आम्हाला दररोज शाळेला जाऊन शिकवावं लागतं. कुठं ग्रामसेवक तलाट्यासारखं आम्हाला काही जागेवर बसून काय पगार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.